झणझणीत आणि चमचमीत सातारा पद्धतीचा दोडक्याचा रस्सा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज मी तुमच्यासाठी सातार साईडचं स्पेशल झणझणीत असं दोडक्याचा रस्सा घेऊन आले आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. आज आपण सातारी पद्धतीचे दोडके करणार आहोत, दोडक्याचा रस्सा. बघा, ह्या अशा पद्धतीचे मी दोडके घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्या पूर्ण शिरा काढून घ्यायच्यात आणि ह्याचे तुकडे करून आपल्याला पाण्यात टाकायचंय. बघू शकता, आपल्याला आता ह्याच्या अशा शिरा काढून घ्यायच्या. बघा, आपल्याला अशा पद्धतीचे दोडक्याचे पीस करायचे आणि अशा पद्धतीने त्याला काप द्यायचा आहे, जेणेकरून आपण जो मसाला तयार करू तो ह्याच्यामध्ये भरला जाईल. तर अशाच पद्धतीने मी सर्व दोडक्याचे पीस करून घेते. आता इथं सर्व आपण दोडके पाण्यामध्ये चिरून ठेवले, जेणेकरून काळे पडू नयेत. आता आपण पुढची तयारीला लागूया, त्याला लागणारा मसाला तयार करून घेऊया.
दोडक्याच्या रश्श्यासाठी इथं आपण दोडके चिरून घेतलेले आहेत, कांदे घेतले दोन, कोथिंबीर, हळद घेतलेली आहे, मीठ, आपलं सा घाटी चटणी घेतलेली आहे, बेडगी चटणी, धना जिरा पावडर एक एक चमचा, शेंगदाण्याचा कूट चार चमचे, लसूण खोबरं आणि तेल लागणार आहे, पाणी. चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर बारीक कांदा चिरून घेतला आहे, त्याच्यामध्ये आपली जी सातारा पद्धतीची जी कांदा लसूण चटणी आहे ती मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये बेडगी चटणी, धना जिरा पावडर, शेंगदाण्याचा कूट, लसूण खोबरं, कोथिंबीर, हळद, मीठ हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तो मसाला बघू शकता, मसाला मिक्स झाला, चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक थेंब तेलाचा टाकायचा आहे, जेणेकरून मसाल्याला छान बाइंडिंग येईल. बघू शकता, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता एक एक पाण्यातनं दोडका काढायचा आणि त्या त्या आपण ज्या काप करून घेतले त्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. पूर्ण आतपर्यंत भरून घ्यायचा व्यवस्थित. बघू शकता, आता अशाच पद्धतीने मी सर्व दोडके भरून घेते. आता इथं आपले दोडके भरून झालेले आहेत.
बघू शकता आपले इथे सर्व दोडके भरून झालेले आहेत. आपल्याला आता फोडणीला द्यायचे. आता कुकरमध्ये आपल्याला आपण जे दोन पळी तेल घेतलेले ते टाकून घ्यायचे. तेल छान गरम होऊन द्यायचे आपल्याला. बघू शकता तेल आपलं गरम झालेले आहे. आता आपण जे भरलेले दोडके आहेत ते आपल्याला ह्या तेलावर टाकून घ्यायचे. बघू शकता सर्व दोडके आपण भरलेले ह्या तेलावर टाकून घेऊया आणि छान तेलामध्ये परतून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला कुकर वर खाली करायचा आहे. जास्त हलवायचं नाही आहे उलटण्याने किंवा चमच्याने, नाहीतर ते तुटायची शक्यता असते ना दोडका. मग असं कुकरमध्येच आपल्याला त्याला वर खाली करायचे. बघू शकता आता आपले इथं दोडके झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये ना जो राहिलेला मसाला आहे ना तो पण ह्या दोडक्यावर टाकून तो पण छान भाजून घेऊया ह्या दोडक्याबरोबरच. बघू शकता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मसाला. बघू शकता अशा पद्धतीनेच आपल्याला कुकर वर खाली करायचं आहे, जास्त हलवत बसायचं नाही आहे. बघू शकता आता आपल्याला ना ताटलीवर पाणी ठेवून वाफेवर पहिलं होऊन द्यायचं आहे आणि मग ते पाणी गरम झालं की मग आपल्याला त्या दोडक्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता थोडं पाणी पण कोमट झालेलं आहे. आता आपण ह्या दोडक्यावर टाकून घेऊया ते पाणी. पहिला दोडका हलवून घेऊया चांगला आणि मग ते पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून आपण पाणी टाकूया, व्यवस्थित हलवून घेऊया. आता परत थोडंसं पाणी वाफेवर ठेवूया. आता परत ह्याच्यामध्ये टाकूया. एकदम डायरेक्ट आपल्याला पाणी नाही टाकायचं. बघू शकता आता छान हलवून घेऊया परत एकदा. आता तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने त्याच्यामध्ये पाणी ॲड करा आणि पाणी टाकताना थंड पाण्याचा वापर नका करू, थोडं कोमट करूनच पाणी टाका. बघा आता आपण हे कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. दोडका पटकन शिजतो. तीन शिट्ट्या बघा झालेल्या आहेत. कुकर थंड झाला.
बघू शकता आपला दोडका पण छान झालेला आहे. एकदमच झणझणीत सातारा पद्धतीचा दोडका इथं तयार झालेला आहे. भाकरीबरोबर अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा, खूप छान लागतो आणि झटपट बनते ही रेसिपी. आणि बघा भाकरी, बाजरीची गरम गरम भाकरी, कांदा फोडून घेतलाय, झणझणीत बेत तयार झालेला आहे दोडक्याचा रस्सा आणि भाकरी.
मी दाखवलेल्या झणझणीत दोडक्याच्या रश्श्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.